जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फायरिंग करून फरार आरोपितांना मुंबई व सुरत, गुजरात येथून अटक. विरार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. विरार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 15/1/2024 रोजी पहाटे 3:30 वाजताच्या सुमारास तक्रारदार हे त्यांच्या आशियाना अपार्टमेंट, मंसुरी नगर, गोपचरपाडा, विरार पूर्व येथील राहत्या घरी झोपलेले असताना कोणीतरी अज्ञात इसमांनी त्यांच्या रूमचा दरवाजा ठोठावून "अम्मी की तबीयत ठीक नहीं है, दरवाजा खोलो" असा आवाज देत असताना तक्रारदार यांच्या पत्नीने त्यांस "कौन है बाहर?" असे विचारले असता बाहेरून प्रतिसाद न मिळाल्याने तक्रारदार यांच्या पत्नीने तक्रारदार यांस "शायद चोर होंगे" असे बोलून दरवाजा उघडला नाही, म्हणून तक्रारदार यांना जीवेठार मारण्याच्या उद्देशाने दरवाजा ठोठावणाऱ्या अनोळखी आरोपितांनी त्यांच्या जवळील गावठी कट्ट्याने तक्रारदार यांच्या दिशेने गोळीबार केले. याबाबत तक्रारदार मोबिन अस्मत शेख, वय 42 वर्ष, राहणार आशियाना अपार्टमेंट, मंसुरी नगर, गोपचरपाडा, विरार पूर्व, तालुका वसई यांच्या तक्रारीवरून विरार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 30/2024, भारतीय दंड संहिता कलम 307 सह भारतीय शस्त्र अधिनियम 1959चे कलम 3, 25, 27 प्रमाणे दिनांक 15/1/2023 रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याची माहिती मिळताच लागलीच विरार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 3 यांच्या आदेशान्वये व माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक, विरार पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली चार वेगवेगळी पथके तयार करून घटनास्थळी मिळालेले प्रत्यक्षदर्शी, CCTV footage तसेच इतर माहितीच्या आधारे नमूद गुन्ह्यातील अनोळखी आरोपितांना गुन्हा करण्यासाठी ॲक्टिवा मोटारसायकलचा वापर केल्याचे दिसून आल्याने सदर मोटरसायकलचा मागोवा घेत असताना नमूद गुन्ह्यातील अनोळखी आरोपितांपैकी एक आरोपी पळून जाण्याच्या तयारीत असताना आरोपित 1 मोहित ठाकूर, राहणार नालासोपारा पूर्व, यास अंधेरी, मुंबई येथे शिताफीने ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपिताकडे चौकशी केली असता त्यास मस्तान शेख याने 1 लाख रुपयांस तक्रारदार यांस जीवे ठार मारण्याची सुपारी दिल्याने त्याचे इतर दोन साथीदारांच्या साथीने तक्रारदार यांस मारण्याचा प्रयत्न केल्याची माहिती दिली.
त्यानंतर तांत्रिक व गुप्त बातमीदारांच्या आधारे मिळालेल्या माहितीद्वारे आरोपी नामे 2 मस्तान शेख वय 39 वर्ष व 3 अजय ठाकूर वय 21 वर्ष, दोन्ही राहणार नालासोपारा पूर्व, यां सुरत गुजरात येथे सापळा रचून शिताफीने पाठलाग करून ताब्यात घेतले आहे. वरील तिन्ही आरोपितांना नमूद गुन्ह्यात अटक केली असून त्यांच्याकडून एक गावठी कट्टा, 2 जिवंत काडतूस, एक खाली केस, 2 सुरे व एक मोटारसायकल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक अभिजित मडके हे करत आहेत. सदरची कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3 विरार, श्री रामचंद्र देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली विरार पोलीस ठाण्याचे श्री विजय पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री अभिजित मडके, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश फडतरे, पोलीस हवालदार सचिन लोखंडे, संदीप जाधव, हर्षद चव्हाण, विशाल लोहार, इंद्रनील पाटील, संदीप शेरमाळे, दत्तात्रय पगार, पोलीस अंमलदार संदीप शेळके, मोहसिन दिवान, सचिन बळीद, बालाजी गायकवाड, रोशन पुरकर, दत्तात्रय जाधव, प्रफुल्ल सोनार तसेच पोलीस उपआयुक्त परिमंडळ 3 कार्यालयाचे पोलीस हवालदार नामदेव ढोणे व पोलीस अंमलदार संतोष खेमनर यांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे.